मित्रांनो, आत्मविश्वास ही आपल्या यशाची गुरुकिल्ली आहे हे आपण लहानपणापासून ऐकतोय, पण खरेच आत्तापर्यंत ही यशाची गुरुकिल्ली आपण आत्मसात केली का? कोणतंही काम असून दे, ते करण्याच्या अगोदर खूप जणांना त्या कामात होणाऱ्या अपयशाचीच भीती असते आणि या अपयशाच्या भीतीमुळे आपल्यातला असणारा आत्मविश्वास आपण गमावून बसतो आणि न्यूनगंडाने पछाडून जातो. तर बघूया आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी कोणत्या टिप्स आपल्याला उपयोगी पडू शकतात. यातील पहिली आणि महत्त्वाची टिप जी आहे ती आहे आपल्या सक्सेसची लिस्ट बनवणे. आपल्या सक्सेसची एक लिस्ट बनवा. आजपर्यंत आयुष्यात आपण छोटे मोठे यश मिळवलेलंच असतं. मग ते शाळेत मिळवलेलं बक्षीस असून दे, एखाद्या भाषण स्पर्धेत मिळवलेलं बक्षीस असून दे, कुटुंबियांकडून मिळालेली शाबासकीची थाप असून दे, किंवा कॉलेजमध्ये एखादी अचिव्हमेंट केलेली असून दे, किंवा लाईफमध्ये प्रमोशन मिळवलेले असून दे, बिझनेस सक्सेस मिळवलेले असून दे, अशा सर्व छोट्या मोठ्या यशांची एक लिस्ट करायची आणि ती लिस्ट दिवसाच्या सुरुवातीला वाचायची. एक एक दिवस ही लिस्ट वाचल्याने नक्कीच त्या दिवसासाठी आपलं वि आत्मविश्वास खूपच वाढून जातो. दुसरं, try to break your comfort zone. प्रत्येकाला आपल्या कम्फर्ट झोनमध्ये राहायला नक्कीच आवडतं, तो नैसर्गिक नियमच आहे. पण आपण जेवढं आपले कम्फर्ट झोन ब्रेक करू, म्हणजे जे नवीन गोष्टी करायला आपल्याला भीती वाटते ते नवीन गोष्टी करण्याचा आपण जेवढा प्रयत्न करू, समजा चार लोकांमध्ये बोलणे, पब्लिक स्पीकिंग याची भीती वाटते, किंवा एखादा क्लब जॉईन करण्याची भीती वाटते, किंवा पोहायला जायची भीती वाटते, अशा गोष्टींची थोडी थोडी सवय लावून घ्यायला पाहिजे. यामुळे त्या गोष्टींची भीती दूर होते आणि नवीन गोष्टींची भीती जेवढी जास्त दूर होईल तेवढा आपला आत्मविश्वास नक्कीच वाढतो. तिसरं, use your failure as a fuel. आपल्या फेल्युअरला, आपल्या अपयशाला एक इंधन म्हणून वापर करा. भरपूर जण अपयशाला भिवूनच नवीन गोष्टी करत नाहीत आणि त्यामुळे ते न्यूनगंडामध्ये जातात. अपयशाला सामोरे जा, त्याला आलिंगन द्या, त्याच्यामुळे आपल्याला अपयशाची पण सवय होऊन जाते आणि यशाकडे जाण्यासाठी आपल्याला एक ऊर्जा मिळते. म्हणून आपल्या अपयशाला आपल्या यशाकडे जाण्यासाठी एक इंधन म्हणून वापर करा. चौथा आणि सर्वात महत्त्वाचा भाग, सेट your goal. आपले ध्येय निश्चित करा. एक अचिवेबल ध्येय निश्चित करणे खूप गरजेचं आहे आणि एका मोठ्या ध्येयाचे छोटे छोटे भाग नक्कीच करा आणि ते छोटे छोटे ध्येय पहिल्यांदा अचीव करायला सुरुवात करा. एकदा का छोटे छोटे ध्येय अचीव केले की त्याचं सेलिब्रेशन जरूर करा. हे सेलिब्रेशन, हे छोटे ध्येय अचीव केल्याची प्रक्रिया आपल्याला मोटिवेट करते आणि आपल्यातला आत्मविश्वास अजून वाढवून जाते. त्यामुळे छोट्या छोट्या ध्येयाचं यश साजरे करायला अजिबात विसरू नका.